निपाणीजवळच असलेल्या अमलझरी येथे विशाळी बिरदेव यात्रेचं औचित्य साधून दानशूर व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. प्रथमतः अमलझरी गावातील अंगणवाडी शाळेची अडचण बघून गावचे रहिवासी कैलासवासी तुकाराम मोरेश्वर कळम करंबळेकर यांचे नातू अरविंद गोपाळ करंबळेकर व पत्नी सौ मंगला अरविंद करंबळेकर तसेच करंबळेकर परिवार यांनी स्वतःची बाराशे स्क्वेअर फूट जागा विना मोबदला दान देऊन सहकार्य केलं. त्यासोबतच जलजीवन मिशन योजनेतून मंजूर झालेल्या पन्नास हजार लिटर पिण्याच्या पाण्याची टाकी बांधण्यासाठी एक गुंठा जागा सत्तू इराप्पा गावडे व त्यांच्या धर्मपत्नी आऊबाई सत्तू गावडे यांनी दिली. त्याबद्दल या सत्कारमूर्ती परिवारांचा मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सचिन कौंदाडे यांनी केलं. करंबळेकर दाम्पत्याचा व सत्तू गावडे दाम्पत्याचा सत्कार शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन यरनाळ ग्रामपंचायत अध्यक्ष सौ लक्ष्मी कांबळे व उपाध्यक्ष दिग्विजय निंबाळकर, ग्रामपंचायत सदस्य अभिजित कौंदाडे, सिद्धराम पुजारी व मान्यवर एम आर ढेकळे, वसंत रेपे, महेश खोत, आकाराम कांबळे, आप्पा इंगळे यांच्या हस्ते करण्यात आला. सत्कार मूर्तींच्या या निस्वार्थी कामाबद्दल त्यांचं कौतुक करण्यात आलं. असं सहकार्य कायमस्वरूपी इतर लोकांनी करावं असं ग्रामपंचायत उपाध्यक्ष दिग्विजय निंबाळकर यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं. सोबत अध्यक्ष, उपाध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य यांचा देखील सत्कार करण्यात यरनाळ ग्रामपंचायत व अमलझरी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आला. गावातील होतकुरू शिपाई महादेव कांबळे यांचा सत्कार सत्तू गावळे व वसंत रेपे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. एम आर ढेकळे यांनी अरविंद करंबळेकर यांनी आपली जन्मभूमी असलेल्या अंमलझरीतील लोकांच्या विषयी असलेलं प्रेम व आपुलकी यांचा लेख सर्वांच्या समोर वाचून दाखविला. कार्यक्रमासाठी गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जलजीवन मिशन अभियानातून मंजूर झालेल्या टाकीचं बांधकाम पूर्ण होऊन पाण्याचा प्रश्न निकालात काढण्यात आला. आता राहिलेल्या अंगणवाडीच्या शाळा खोलीचा मुहूर्त लवकरात लवकर होऊन सुसज्ज इमारत पूर्ण व्हावी ही अपेक्षा गावकऱ्यांनी अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्यांकडून ठेवलेली आहे. महेश खोत यांनी आभार प्रदर्शन मानून कार्यक्रमाची सांगता केली. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.